श्री स्वामी समर्थ. चला तर आज खूप भारी चवीचा, थोडासा वेगळा, झणझणीत, चमचमीत आणि खुसखुशीत, पोट भरेल पण मन भरणार नाही असा खूप टेस्टी मिरचीचा ठेचा पराठा बनवूयात. तर अगोदर मी ठेचा बनवून घेणार आहे. त्याच्यासाठी थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या मिरच्यांची देठं काढून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. नंतर एका मिरचीचे मी दोन तुकडे केले. तर आता या मिरच्या मी लोखंडी तव्यावरती एक दोन ते तीन मिनिट मीडियम गॅसवरती याला छान असे खरपूस डाग पडेपर्यंत भाजून घेणार आहे. तर मिरची शक्यतो तोडूनच भाजून घ्यायची. तर एक दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता त्याला थोडासा असा खरपूस डागसुद्धा पडलेले आहेत. तर आता याच्यामध्येच मी एक सात ते आठ लसूण पाकळ्या टाकणार आहे. त्यालासुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं आहे. लसूण थोडासा भाजला की याच्यावरतीच एक चमचा जिरं घालायचं आहे. जिरंसुद्धा हलकं असं भाजून घ्यायचं आहे. नंतर याच्यावरती मी अगदी थोडंसं तेल घातलं आहे. नंतर याच्यामध्येच मी चवीपुरतं अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. तर मीठ, मिरची, लसूण हे सगळं तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. नंतर याला एक दोन मिनटं मी खरपूस असं भाजून घेतलं. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याला थोडंसं थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर याचं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून त्याचा छान असा ठेचा बनवून घ्यायचा आहे. तर आता याच्यातलाच मी एक ते दीड चमचा ठेचा एका प्लेटमध्ये काढून घेतला. त्याच्यावरतीच एक मोठा चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं. थोडंसं तेल घालायचं आहे आणि एका चमच्याने याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर तुम्ही बघू शकता हा मस्त टेम्पटिंग दिसणारा ठेचा तयार झालेला आहे. तर आता याचा आपण छान असा पराठा लाटून घेऊयात. तर रोज आपण ज्या गव्हाच्या चपातीसाठी जी कणिक भिजवतो त्यातलीच एक छोटीशी कणिक घ्यायची आहे. त्या कणकेला दोन्ही साईडनं कोरडं पीठ लावायचं आहे आणि खूप पातळही नाही, खूप जाडही नाही, अशी मीडियम आकारामध्ये त्याची छान अशी चपाती लाटून घ्यायची आहे. कारण पराठा म्हटल्यानंतर पराठा थोडासा जाडा असतो. तर आता त्याची मस्त अशी चपाती लाटून झाली की याच्यावरतीच एक चमचाभर तेल घालायचं आहे आणि हे तेल सगळीकडं एकसारखं छान असं पसरवून घ्यायचं आहे. तर उन्हाळ्यामध्ये चपाती भाजी भाजी भाकरी खाऊन खूप कंटाळा आला तर कधीतरी हा मिरचीचा पराठा खायला खूप भारी लागतो. तर तेल पसरून झाले की याच्यावरती थोडंसं कोरडं पीठ घालायचं आहे आणि तुम्हाला कितपत तिखट आवडतं कमी जास्त त्याच हिशोबाने याच्यावरती ठेचा घालायचा आहे. तर मी याच्यावरती एक चमचा ठेचा घातलेला आहे. तर तो ठेचा सगळीकडं मी एकसारखा छान असा पसरवून घेतलेला आहे. जर तुम्हाला खूप जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यावरती ठेचा जास्त टाकून तो छान असा पसरून घ्यायचा. तर आता याच्यावरती तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर बारीक चिरून कोथिंबीर याच्यावरती टाकायची. माझ्याकडं नव्हती म्हणून मी टाकलेली नाही आहे, पण तुम्ही नक्कीच टाका. तर आता याचा मस्त असा टाईट रोल बनवून घ्यायचा आहे आणि हा रोल मी आता मध्यभागी असा उभा कट करून घेणार आहे. कट केल्यामुळं काय होतं, याला खूप सारे लेयर्स पडतात आणि भाजतानासुद्धा असं खूप छान असा भाजला जातो आणि खाताना तो खूप असा खुसखुशीत लागतो. तर तुम्ही बघू शकता याला किती छान आणि भरपूर असे लेयर्स पडलेले आहेत. तर आता याचा मस्त असा गोलाकार बनवून घ्यायचा आहे आणि गोलाकार बनवून झाल्यानंतर त्याच्या दोन्ही साईडला मी थोडंसं कोरडं पीठ टाकलेलं आहे आणि हा कोरडं पीठ टाकल्यानंतर हा पराठा अगदी हलक्या हातानं मी छान असा जाडसर थोडासा पातळसर लाटून घेणार आहे. तर पठा पराठा लाटायला घेतला आहे तोपर्यंत इकडं मी गॅसवरती तवासुद्धा गरम करायला ठेवलेला आहे. तर हा मस्त पराठा लाटून घ्यायचा आहे. करायला खूप सोपा, खायला खूप भारी, काही तामझाम न करता अगदी एकदम सोप्या पद्धतीत हा पराठा बनवून तयार होतो. तर तुम्ही बघू शकता मिरचीचा ठेचा सगळीकडे एकसारखा किती छान असा पसरलेला आहे पराठ्यामध्ये. तर आता तव्यावरती थोडंसं तेल घालायचे आणि ह्या तेलावरती हा मस्त पराठा दोन्ही साईडनं खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर या पराठ्यामधल्या मिरच्या मी मीडियम तिखट घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर खूप जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये खूप तिखट मिरच्या घेऊ शकता, पण मीडियम तिखट पराठा खूप भारी लागतो. नक्कीच एकदा ट्राय करून बघा. जर तुमच्याकडं ठेचा अगोदरच बनवलेला असेल तर हा पराठा अगदी दोन ते तीन मिनिटात बनवून होतो आणि खायलासुद्धा खूप भारी लागतो. तर या पराठ्याबरोबर कुठलाही सॉस, चटणी किंवा कुठलीही भाजी करायची अजिबात गरज नाही. हा पराठा फक्त दह्यासोबतच एवढा भारी लागतो की तुम्ही एक पराठा खाल्ला तर तुम्ही आणखी एक बनवून खाल, एवढा छान लागतो हा पराठा. नक्कीच एकदा ट्राय करा. तर तुम्ही बघू शकता मस्त हा खुसखुशीत भाजलेला आहे, छान दिसतोय आणि मस्त एकदम सॉफ्ट होतो हा पराठा. तर हा पराठा मस्त भाजून झाल्यानंतर एका ताटामध्ये मी काढून घेणार आहे आणि मस्त आपलं घरचं साईचं दही होतं त्याच्यासोबत मी हा पराठा बनवून दिला तर खूप छान लागतो. नक्कीच एकदा ट्राय करा. तर हे मस्त साईचं दही आणि हा पराठा नक्कीच तुम्हाला आवडेल. तर माझा हा मस्त खमंग खुसखुशीत झणझणीत चमचमीत मिरचीच्या ठेचा पराठ्याची रेसिपी कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. एक लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा अशाच मस्त झणझणीत चमचमीत आणि थोड्याशा वेगळ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत हा पराठा नक्कीच एकदा करा आणि मस्त करा आणि मस्त खा. तोपर्यंत भेटूया मस्त अशा छानशा रेसिपीपर्यंत. तोपर्यंत बाय बाय.